नमस्कार, मी राकेश पाटील. आज आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. मिरचीचा प्लॉट प्रत्यक्ष शेतकऱ्यांना जाणून घेऊया की या मिरची पिकासाठी त्यांनी टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे त्यांना काय फायदा झाला. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव?
प्रदीप श्रीपती गायकवाड.
मुक्काम पोस्ट?
पश्चिम सुपणे.
पश्चिम सुपणे. साहेब, हा मिरचीचा प्लॉट आहे, कोणती व्हरायटी आहे?
शकीरा.
शक्कर आहे. आणि ह्या प्लॉटला तुम्ही जी टेक्नॉलॉजी वापरल्या, केरन टेक्नॉलॉजी सागर पाटलांच्या माध्यमातून तुम्ही वापरल्या ना?
हो.
तुम्हाला काय बदल वाटला?
ग्रोथ ही चांगली आहे.
आत्ताच टायमिंग माझ्या मते एक एक वाजला असेल आणि टेम्परेचर किती असेल साहेब?
तरी 39, 38.
38, 39. आणि बघा मित्रांनो, मिरची आहे आणि तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. मला दाखवत आहे का कसा प्लॉट आहे तुमचा आणि काय तुम्हाला बदल वाटला प्लॉटमध्ये? फुटवा वगैरे चांगला आहे का?
फुटवा बघ.
बघा मित्रांनो, दमदार फुटवा आहे आणि एवढ्यासुद्धा टेम्परेचरमध्ये अगदी प्लॉट हिरवागार आहे. यांनी सर्व किरण मार्गदर्शन घेतलेलं आहे प्लॉटला. तुम्ही किरण टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे समाधानी आहात का?
आहे आहे.
समाधान आहे?
आहे.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला अशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप करायचा असेल कोणत्याही पिकाचा, तर दिल्या नंबरवर संपर्क करा. अधिक माहिती हवी असेल तर 100% चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.